यांचं फक्त खाद्यपाला याच्यावरती तर बाकी काहीच खात नाही. आता आपण जर समजायला हात लावला ना, ते अंग असं चोरून घेते. आता ह्यो जो सगळा माल आहे माल आहे जवळपास एक लाखापर्यंत तर असूच शकतो. जय श्री महाकाल, नमस्कार, मी हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर हा व्हिडिओ झाल्यानंतर मागचा व्हिडिओ बघा, कारण की त्यामध्ये मी काही माहिती सांगितलेली आहे, त्या रिलेटेड हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला टोटल रेशीम आळ्याची बद्दल, चौथा मोड सगळं मी तुम्हाला सांगतोच आहे. ते इथं आभाळ लय मोठं आलं बरं, तर आपण पाला वगैरे कट करून ठेवला आहे आणि हा पाला आधी सगळा शेडमध्ये घेऊन जाणार आहे, कारण की वल्ला पाला टाकल्यानंतर आळ्याला ग्लॅसरी येते, पुन्हा जो कोस आहे तो पिवळट बनतो. त्याच्यामुळे सध्या चारच वाजले तरी आपण पाला सगळा कट वगैरे करून ठेवतो आहे, मग सगळा शेडमध्ये घेऊन जाणार आहे. अशा टाईपमध्ये समजा आपण पाला वगैरे स्टोअर करून ठेवतो. सध्याच्या घडीला आपले दहा रॅक आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, आणि आणखी स्टोअर वगैरे करून ठेवायचं आहे आणि आणखी घेऊन यायचं, कारण की पावसामुळे लय घाण होते कधी कधी. तेवढं होईन तेवढं लवकर आपण पाला आणून ठेवत असतो सध्या तरी, नाहीतर पावसाचा पाला टाकतच नाही सहसा आपण. पावसाचा पाला टाकला तर मोठा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळं एखादी फिल्डिंग हुकली तर चालते आपल्याकडनं, पण पावसाचं वगैरे पाला टाकत नाही. समजा जर तुम्ही ह्या प्लॉटमधलं जर बघितलं, आपण पाला म्हणजे पहिल्यापासून पाला टाकत होतो, तर तुम्ही बघू शकता आता, म्हणजे ह्या प्लॉटमधलाच आधी पाला टाकलेला आहे आणि मग आपण तिकडचा पाला आणायला घेतला आहे. आता जे शेतकरी आलते ना माझ्या शेतात त्यांनाच माहीत असेल ह्या प्लॉटमधला पाला आपण कट वगैरे कसा, त्यांना धोतीबद्दल माहिती सांगितली होती ना. आता हे बघा, याला असे हे फुटलेलं आहे, म्हणजे हे असं रोप फुटतं बरं. प्रत्येक डोळा म्हणजे हे जे असतं ना, हे असं प्रत्येक डोळ्याला एक नवीन हे रोप उ उगतं समजा, एक फांदी फुटती अशा प्रकारे. तर याला समजा आपण एक तीन चार दिवसामध्ये सगळं कट करणार आहे, जे रोप घेऊन जाणार ते रोप घेऊन जाणार आहे. एक दोन सबस्क्रायबर फॉलोअर मित्र रोप घेऊन गेले ते इथला, आणि रोप घेऊन गेल्यानंतर समजा हे आपण कट केल्यानंतर फेकूनच देत असतो, आणखी काही येतील आणि रोप घेऊन जातील समजा. सध्या चार वाजलेले तरी आपण पाला वगैरे स्टोअर करून ठेवलेला आहे, पावसाचं सांगता येत नाही, त्याच्यामुळं जेवढं लवकर होईल तेवढं लवकर आपण पाला वगैरे कट करतो. नाहीतर मग फिल्डिंगचं जर म्हणतायचं जर झालं ना तर फिल्डिंग आपण समजा साडेपाच सहा वाजता टाकत असतो, याच्यात काही हे करत नाही. बाकी इकडं ह्या प्लॉटमध्ये नवीन आहे. आता याचं जे पिवळसरपणा होता, तुम्ही मागचे जर व्हिडिओ बघितले, याला आपण दहा पंचावन्न दहाचं खत सोडलं होतं ठिबकद्वारे. याच्यात आता थोडंसं समजा जो की पिवळटपणा हे राहिलेला आहे. बाकीचे झाड वगैरे जर तुम्ही बघितलं तर बघू शकता तुम्ही कसे हिरवे वगैरे झाले. हा बाकी काही काही राहिले पिवळटपणा. ह्या प्लॉटमधली आपली जवळपास एकच कटिंग झालेली आहे आणि तुम्ही लागवड पाहू शकता एक महिन्यात कशी झालेली आहे. आणखी समजा दोन महिन्यात पाला आणखी मोठा होणार आहे. हे जर म्हटलं आता तर जवळपास चौथा मोड उठल्यानंतर हे चौथा दिवस आहे, म्हणजे आठवी फिल्डिंग राहील आपली. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चार फिल्डिंगबद्दल पूर्ण सांगितलं होतं. आता ही आठवी फिल्डिंग म्हणजे कधी कधी कसं होतं, शूट करणं होत नाही, कारण की काम त्याच्यामुळे नाही होत शूट करणं. जेवढं होतं तेवढं पॉसिबल करतो समजा आपण. हे बघितलं तर समजा रॅकमधला शेडमधला सध्या विषय असा आहे, पूर्णचे पूर्ण रॅक वेळेस आपण भरलेले आणि ह्याची की फर्स्ट टाईम आपण बॅचला भरलेले. तुम्ही आळ्याची साईज बघू शकता आता कशी झालेली इथं. म्हणजे चौथा मोड उठल्यानंतर ही आठवी फिडिंग आहे बघा. अंदाज अंदाज बरं, हे बघा अशी फीड म्हणजे असं हे. आता आपण जर समजायला हात लावला ना ते अंग असं चोरून घेते, असा विषय. हे बघा, म्हणजे साईज जेवढा पाला खातील ना त्या तेवढा त्यांची साईज वाढणार. तुम्ही एक समजा पहिल्या दिवशी जरा जर व्हिडिओ बघितला, बाकीचं थंबनेल तुम्हाला हे थंबनेल जर तुम्ही बघितलं ना एक दोन चार व्हिडिओ पूर्व की बाबा एक लाख आपण वीस हजार आळ्या आणल्या होत्या, त्याची साईज बघा आणि ह्या आळ्याची साईज तुम्ही बघू शकता कशी इथं. यांचं फक्त खाद्यपाला, याच्यावरती तर बाकी काहीच खात नाही. आणि पाला एवढा खात्या चौथा मोड उठल्यानंतर म्हणजे त्यांची तीन तीन चार चार घंटाला साईज वाढली तरी आपण म्हणू शकतो, कारण की यांची साईजच एवढी वाढत असती. आता हे बघा किती, आता चार वाजलेले, आपण यांना अकरा वाजता फिडिंग टाकून गेलो आहे, तरी यांनी समजा भरपूर पाला असा खाल्लेला आहे. काही काही पाला राहिलेला आहे, पण काही काही पाला खाणं चालू आहे. इथं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे त्या पूर्ण ना पान तर पान खात असते आणि यांना एक मिनटं दोन मिनटं लय झाले सगळं पान खायला. अशा प्रकारे यांची प्रोसेस चालू असते पान खाण्याच्या बाऱ्यात. स्पीड बघा तुम्ही केवढी वाढलेली इथं. अशा प्रकारे त्या पाला खात्या. आणि बाकी साईज वगैरे तर सगळी मेंटेन आहे आपली. खतं पाण्याचं जर म्हटलं तर आपण समजा औषध जे मारतो ना, हे अंकुश एकदा मारलं होतं, म्हणजे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं अंकुशचा फरक काय, ज्यांना ते बघितलं असं ना औषध आपण अंकुश जे मारलं होतं असा इफेक्ट पडतो पा पानावरती. म्हणजे जे पानं असे होते ना त्या खात नाही, आणि हे वरती चढून ना डायरेक्ट वरती याचा पाला खायला, म्हणजे अशा खाली थांबत नाही अशा लेवलला. आता याच्या खाली बघताय ना तुम्ही, आता हे जो सगळा माल आहे माल आहे जवळपास एक लाखापर्यंत तर असूच शकतो, याच्यात काही हे नाही, पण थोडं भावामध्ये वगैरे जर समजा काही झालं तर ते आपण समजा ॲक्सेप्ट करू शकतो. पण मात्र आळ्या वगैरे एकदम मस्त बांधलेल्या आहे, याच्यात काही विषय नाही आहे. पाला प्रोसेस वगैरे त्यांची खाणं चालू आहे. म्हणजे ते का मी का म्हणतो आत्ताशी चार वाजले तर पाला संपन आणखी एक घंटा तर संपन. पाच वाजता आपण नाईटची फिल्डिंग म्हणजे रात्रीची फिल्डिंग म्हणजे जी की आठवी फिल्डिंग टाकणार आहे, बघू तोपर्यंत सगळा पाला संपलच. आपण स्टूल बनवून घेतलेला आहे, म्हणजे त्याला माझ्या जवळपास जरी म्हटलं तर अशी बघू शकता तुम्ही कमरा लेवल ह्या स्टूलची आहे, जेणेकरून आपण जेव्हा ह्या आणि ह्या रॅकमध्ये इकडं ह्या रॅ आणि ह्या रॅकमध्ये चौथ्या आणि पाचव्या रॅकमध्ये जेव्हा पाला टाकतो ना तेव्हा ह्या स्टूलची गरज पडते. म्हणजे हे स्टूल आपण जर तिथं ठेवला तिथून आपण खालून पाला घेतो आणि वरती सगळीकडे टाकतो तो समजा आपल्याला. आता माझ्याकडनं तसं तर पॉसिबल होत नाही, पण पॉसिबल जसं होईल ना तसं मी तुम्हाला पूर्णपणे दाखवलं समजा आपण पाला वगैरे कोणत्या याच्यात टाकतो, कारण की पाला टाकणं हे लवकर एकदा पाला टाकल्यानंतर एवढ्या लवकर त्यांना सगळा पाला टाकता येईल. आपण तशा अंदाजानं पाला टाकत असतो, त्यामुळे व्हिडिओ काढणं हे काही शूट होत नाही.
बाकी टेम्परेचर तर वगैरे सध्या काही विषय नाही, कारण की ऊन वगैरे नाही आहे. टेम्परेचर मेंटेन आहे सध्या, पाणी वगैरे नाही लावलं. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल पाणी आपण लावलं होतं, तेव्हा ऊन जास्त पडलं होतं दोन दिवस. बाकी आळ्याचा विषय, मेहनत शेवट रंग देईलच, बेकार विषय. रेशीम उद्योजक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा हे शूट मी दुसऱ्या दिवशीचं करतोय. म्हणजे आपली जवळपास आता <clears throat> अकरा दहा फिल्डिंग पूर्णपणे झालेले आहे. आपण आता अकरावी फिल्डिंग आज टाकणार आहे, म्हणजे सकाळी, कारण की सकाळी तुम्ही वातावरण वगैरे बघू शकता अशा प्रकारे झालेलं आहे. आता त्यानंतर तुम्ही आजचा विषय शेडचा बघू शकता कसं आहे. आपल्या दहा रॅकमध्ये पूर्णपणे ज्या की रेशीम आळे आहे आपण ज्या की ट्रान्सफर केलेलं आहे, जेवढं तुम्हाला समजा पांढरं दिसतं ह्या सिच्युएशनला तेवढी एक पांढऱ्याची म्हणजे एक आळी आहे आपल्या शेडमध्ये. आणि जवळपास सध्या कंडिशन म्हटलं तर एकदम ओके, काही विषय नाही त्यांच्यामध्ये, जास्त रोगराई वगैरे काही भेटत नाही आहे. कारण की आपण जेवढ्या रोगराईच्या जेवढ्या आळ्या वगैरे असतो ह्या पूर्णपणे जे आहे ना ह्या बाहेर काढून ठेवतो, म्हणजे बाहेर काढून समजा फेकून देतो समजा. आता ह्या आळ्या तुम्ही खाली पडलेल्या बघितल्या असेल, आपण त्याला आधी जे की हे टाकलं होतं, दोन चार फांद्या टाकल्या होत्या, म्हणजे जेणेकरून कसं असतं काही फांद्या जर बाहेर आल्या ना तर ते खायला त्या आळ्या पडत असत्या. म्हणजे त्या बघा अशा प्रकारे त्या खायला जर आल्या ना तर ते खाली पडत्या, म्हणजे पाला खाणं झालं का खाली पडत्या. मग त्यांना म्हणजे खाली पडल्यानंतर अशी विजा वगैरे काही म्हणजे फुटत नाही समजा, काही होत नाही त्यांना. आणि त्या आपण समजा वर पाडल्यानंतर सगळ्या खाली पडल्या ना तर जेवढ्या पडताना आपण त्यांना सगळं वरती उचलून परत टाकून देत असतो. म्हणजे अशा प्रकारे आपण त्यांना वेचतो सगळं प्रकारे. आणि वेचल्यानंतर वरती जिथं समजा मोकळं आहे, जिथं जास्त गजबज नाही तिथं त्या प्रकारे आपण सगळ्या आळ्या ज्या आहे टाकून देत असतो. आता ह्या आळ्या वेचता वेचता कधी कधी काय होतं, ज्या खराब आळ्या ना ह्या आपण आपल्या निरीक्षणात येत्या बरं, मग ह्या खराब आळ्या पण आपण बाहेर काढून ठेवतो. म्हणजे ही जर खराब आळी जर तिथं राहिली ना तर तिला चोवीस घंटे किंवा बारा घंटे पण लय मोठे झाले तिचं इन्फेक्शन दुसऱ्या आळीवरती जायला. त्याच्यामुळे आपण जेवढ्या खराब आळ्या आहे ना ह्या सगळ्या दिसल जेवढ्या तेवढ्या आपण शेडच्या वगैरे सगळ्या बाहेर काढून ठेवत असतो. आता ही जे काळं आहे ना हिला उजी नावाची जी माशी नाही डसली होती आणि हिला खराब व्हायला काहीच टाईम नाही लागत. म्हणजे जेवढे काळे डागावाले आहे ना हे आपण सगळ्या आपण आळ्या सगळ्या बाहेर काढतो, म्हणजे सगळ्या शेडच्या बाहेर आपण समजा फेकून देत असतो. कारण की ही कोस तयार करत नाही, हिचा रोग दुसऱ्या रोग आळीवरती ती पोच करत असते, म्हणजे इन्फेक्शन व्हायला काही तिला काही टाईम लागत नाही. त्याच्यामुळे ह्या अशा प्रकारे जेवढ्या आळ्या वगैरे दिसत्या आपल्याला गोळा करताना झाल्या, थोडं निरीक्षण करताना झाला, ह्या आळ्या पूर्णपणे आपण उचलतो. त्यामध्ये बारीक साईजच्या झाल्या ज्या की चौथा मोडला त्यांची साईज असते, या अशा पण आळ्या आपण समजा उचलून फेकून देतो. आणि बाकीचे ज्या समजा चांगल्या वगैरे राहत्या, ज्या चांगल्या साईज वगैरे ह्या आपण काढतो. ज्या फांद्या अलीकडे येईल असत्या त्यांना पाला खायला ज्या आळ्या असत्या ना आपण त्या पण उचलतो. आणि तुम्ही आळीची साईज म्हणजे बघू शकता, चौथा मोड उठल्यानंतर दहा त्यांनी फिडिंग फक्त खाल्लेलं आहे, अशा प्रकारे त्यांची साईज आहे. पाऊस वाजल्यापासून सकाळच्या पाच वाजल्यापासून पाऊस चालू होता, त्यामुळे जरी म्हटलं तर हे पानं असे थोडे पाणी तुंबलेलं नाही याच्यावर, पण असे वल्ले सर आहे.
अशा प्रकारे पाणी याच्यावर तुंबलेलं आहे. <clears throat> आणि सकाळचे जवळपास आता साडेआठ वाजलेले तरी वातावरण असंच आहे. म्हणजे आपण जेवढं होईल तेवढं प्रयत्न करणार आहे पाला कोरडा टाकायचा, कारण की आपल्या शेवटचे दोन फेडिंग आहे. अकरावी आणि बारावी झाल्यानंतर आपण बघणार सॅम्पल परत एकदा. सॅम्पल आलेलं आहे, अर्धा आळ्याचं सॅम्पल आलेलं आहे. मी तुम्हाला सॅम्पल पण दाखवतो शेडमध्ये गेल्यावर. त्यानंतर आपण जेवढं प्रयत्न करणार तेवढं <clears throat> कोरडा पाला टाकणार आहे. आणि कोरडा पाला टाकल्यानंतर त्यांच्यावर एक शक्यता कमी असते रोगराई यायची. पुन्हा जो पिवळट कोस तयार करते हे करत नाही जर वल्ला पाला जर आपण टाकला तर, नाही टाकला तर करत नाही. तर सध्या तुम्ही जर बघितलं असेल, आता माझ्या शेतात जे व्हिजिट करायला आले ते त्यांना माहिती असेल, मी तुम्हाला ह्या प्लॉटमधली माहिती दिली होती, म्हणजे तिथं उभा राहून माहिती दिली होती ह्या प्लॉटमधली. आता जर तुम्ही बघितलं ना, हा पूर्णपणे जो आपला प्लॉट आहे हा पूर्णपणे प्लॉट आपला <clears throat> संपलेला आहे. म्हणजे जवळपास याच्यात एक पाच फेडिंग सहा फेडिंग पूर्णपणे आपल्या हे याच्यात झालेलं आहे. सहा फेडिंग याच्यात होऊन आपल्या वरचा पाला आपण टाकला होता, जवळपास खालीवर होऊ शकतो बरं, सात आ सात पण फेडिंग होऊ शकतं, एवढं काही सांगता येत नाही ॲक्युरेट. पण चौथा मोड उठल्यानंतर तुम्ही धरून घ्या एक सात फेडिंग ह्या एवढ्या प्लॉटमध्ये झाल्या होत्या. आणि हा जवळपास एक एकरचा थोडा कमी आहे, हां, म्हणजे तिथपर्यंत आहे. <clears throat> नाही जरी म्हटलं तर आठ फेडिंग एवढ्या एक एकरला थोडं कमी एवढ्या ह्याच्यात संपलं होतं. चौथा मोड उठल्यानंतर एवढं त्यांची पाला खाण्याची स्पीड वाढली होती. आणि त्यानंतर हा प्लॉट आपला पूर्णपणे संपलेला संपलेला आहे आणि वरचा पण संपला होता. जवळपास आपला जरी म्हटलं तर एक एकरच्या वर सगळा पाला संपून म्हणजे जवळपास दीड एकर जरी म्हटलं तर हरकत नाही आहे. आणि आता दोनशे अंडी पूजन होते, त्याच्यामुळे आपल्याला दोन एकर तुतीचा पाला लागू शकतो. पण नवीन कटिंग आपलं जवळपास जरी म्हटलं तुम्ही तर दोन दोन तीन तीन कटिंग झालेले आहे. म्हणजे तुम्ही जरी एका <clears throat> आता हे जर बघितलं समजा एका काडीला आपला जवळपास ना तुम्ही बघू शकता, आता ही एक काडी आपली, ही एक काडी लावली होती आपण काही महिन्यापूर्वी, तर तिची जशी जशी कटिंग होते ना तशी तशी ती निर्लज्जवानी वाढत असते. आता इथं कटिंग झाली म्हटल्यावर हे एका फांदीला दोन झाडं आहेत बघा, हां दोन फांद्या, ह्या याला तीन आहेत, एक दोन तीन. मधातल्या याला जर बघितलं तुम्ही एक दोन तीन, आणि इकडून साईडला परत दोन तीन आहे, परत तिकडे दोन तीन आहे, परत दोन तीन आहे. म्हणजे अशा प्रकारे जरी म्हटलं तर आपला प्रत्येक प्लॉटमधला असा विषय म्हणजे एकेका झाडाला जवळपास <clears throat> एक सात सात ते दहा दहा फांद्या फुटलेल्या आहे. आणि ह्यामुळं आपल्याला जवळपास पावणे दोन एकर तुतीचा पाला ह्या बॅचला पूर्णपणे लागलेला आहे. आणि आता शेडचं मी तुम्हाला सांगितलं की बाबा आळ्या वगैरे कशा साईजच्या वगैरे, आता मी तुम्हाला सांगतो की सॅम्पल आपण कसं चेक करत असतो. त्यामध्ये आपला हे प्लॉट संपलेला आहे. म्हणजे एवढे विचार करा तुम्ही, एक एक एकर जरी म्हटलं तर दहा फिल्डिंग चौथा मोड उठल्यानंतर एक एकर तुतीचा पाला खाल्ला होता. आणि त्याच्या आधीचे जे दहा दिवस होते, दहा दिवस त्यांनी फक्त एक एकरचे पण कमी म्हणजे पाऊण एकरचे पण कमी त्यांनी पाला खाल्ला होता. अर्धा एकर म्हटलं तर हरकत नाही, कारण की जवळपास चौथा मोड उठल्यानंतर बारा फिल्डिंग म्हणजे आजचा आपला सहावा दिवस आहे, अकरा आणि बारा आज दोन फिल्डिंग होतील. आता हा व्हिडिओ अपलोड म्हणजे अपलोडचं वगैरे तर बघू आपण. तर मी तुम्हाला आता शेडमध्ये गेल्यानंतर परत एकदा दाखवतो आळ्याचं सॅम्पल आपण कसं चेक करत असतो. त्यानंतर वातावरण सध्या पण बघितलं तुम्ही तर असं थोडं ढगाळचं आलेलं आहे आणि पावसा पाण्याचं <clears throat> जेवढा आपण होणार तेवढा आपण कोरडा पाला टाकण्याचा त्यांना प्रयत्न करणार आहे. बाकी विषय एवढाच होता, वल्ला पाला नाहीच टाकत आपण. पाऊस जरी असला ना तर एक फिल्डिंग आपण मिस करणार. आज चंद्रिका रात्री पडायची ऐवजी आपण उद्या दुपारी किंवा उद्या रात्री पण टाकू शकतो, हरकत नाही. पण ओल्ला पाला जेवढा अवॉइड करणार, कारण की ह्या वातावरणात भरपूर जणांची बॅच फेल होत आहे. फेल होत आहे म्हणजे जवळपास शंभर अंडी पूजनला थोडा थोडाच पाणी पडलं का, हां, म्हणजे कमी कमी पाला निघतोय, कमी कमी कोस निघतोय. ज्या आळ्या आहे <clears throat> या वातावरणात वल्ला पाला जर टाकला त्यामध्ये जर समजा हे होतं, ज्या आळ्या आहेत त्या कोस तयार कमी करते, ग्लॅसरी येत असते. ग्लॅसरी म्हणजे पांढरं पांढरं निघतं त्यांच्यात याच्यातून. त्यामुळे आपण जेवढं होईल तेवढं कोरडा पाला टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. थोडं लेट होईल आपलं, चोवीस घंटे बारा घंटे आपण चंद्रिका लेट टाकू, पण जेवढं होईल तेवढं कोरडा पाला, कारण की आपला शेवटचा दिवस राहिलेला आहे. आणि तुम्ही बघितलं तर आता नॉर्मल नॉर्मल पाऊस येतो आहे, थोडा थोडा नॉर्मल उगा पाऊस येतो आहे, कारण की <clears throat> ह्या गोष्टीमुळे आपण <clears throat> लय मोठी काळजी घेतली पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतो शेडमधलं. आता आपण अशा प्रकारे आळीचं सॅम्पल चेक करत असतो. म्हणजे एक टॉर्चवर आपण काय करतो, आळी ठेवतो. तिचं जेवढं पांढरं असतं ना तेवढं तिचं सॅम्पल आलेलं असतं, आणि जेवढं हिरवं असतं ना तेवढं ती आणखी पाला खाणार असते. म्हणजे ही जवळपास जरी तुम्ही हिचं जर स्ट्रक्चर बघितलं, हे आणखी दोन फिडिंग कशाही खाणार आहे. जर झालं तर झालं, हार्डली तीन तीनच्या वर हे फिडिंग खाऊ शकत नाही, कारण की हिची फक्त पाठीत वरच्या वर फक्त हिरवंगार राहिलेलं आहे, म्हणजे तेवढं की त्या पाला खाणार आहे. बाकी सगळी टोटल पांढरी आहे. म्हणजे जेवढी पांढरी ना तेवढं आपल्यासाठी सॅम्पल असतं. आणि सॅम्पल आल्यानंतर हे जवळपास बारा किंवा तेरा फिडिंगमध्ये हार्डली हार्ड येऊन जातं सगळ्या व्हाईट कलरचं. म्हणजे अशा प्रकारे आपण ह्या आळीचं सॅम्पल वगैरे सगळं अशा प्रकारे चेक करत असतो. अकरावी फिडिंग टाकण्यासाठी आपण शेतात आलो होतो, पण सकाळी जेवढा पाऊस चालू आहे, म्हणजे हो पाऊस जवळपास दुपारपर्यंत पाऊस चालू होता, आणि ह्यामुळे आपण वल्ला पाला आळ्यांना टाकू शकत नाही पावसामुळं. आणि वल्ला पाला टाकत नाही म्हटल्यानंतर आपण ही अकरावी फिडिंग सकाळची टाकतच नाही. अकरावी फिडिंग आपण शिफ्ट करतो ही रात्री. म्हणजे विचार करा तुम्ही, जिथं बारा फिडिंगमध्ये सहा दिवस होतात तिथं साडेसहा दिवस बारा फिडिंगमध्ये होतात. म्हणजे हे कॅल्क्युलेशन लक्षात ठेवा, आपण सकाळची फिडिंग टाकत नाही, सकाळची फिडिंग आपण शिफ्ट करतोय रात्रीच्याला. बाकी काही म्हणणं नाही, बाकी तुमच्या हाड्याला सपोर्ट राहू द्या. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा, जेणेकरून मला एक चांगला फीडबॅक म्हणून मी आणखी तुमच्यासाठी रेशीम उद्योगचे व्हिडिओ घेऊन घेऊन येईल. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. तोपर्यंत काळजी घ्या.